मंत्री दत्ता भरण्यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठं वक्तव्य केलंय. लाडक्या बहिणींमुळे विकास निधी मिळण्यास उशीर होत असल्याचं दत्ता भरणेंनी सांगितलंय. यापूर्वीही त्यांनी लाडकी बहीण योजनेमुळे निधी उशिरानं मिळत असल्याची खंत बोलून दाखवली होती. तर छगन भुजबळांनीही या योजनेमुळे तिजोरीवर ताण येत असल्याची कबुली दिली आहे. आता सरकारमधले मंत्रीच अशा प्रकारे वक्तव्य करत असतील तर ही योजना मंत्र्यांनाच नकोशी झाली आहे का, असा सवाल उपस्थित होतोय.
माझ्या इंदापूर तालुक्याला सर्वच विभागातून निधी कसा जास्त मिळेल यासाठी मी प्रयत्न बंधूंनो करत असतो. आज तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, आज लाडकी बहिणीमुळं थोडी योजना असल्यामुळं काही गोष्टीमध्ये थोडं निधीमध्ये थोडं यायला उशीर होतोय, उशीर झाला होता, परंतु आज सगळं हळूहळू गाडी पूर्ववत यायला लागलेली आहे.
नाही, याच्यामध्ये काही लपवण्यासारखं काय आहे? एक स्वाभाविक आहे ना. अचानक आपल्या आपल्याला मिळणाऱ्या तुमच्याही सुद्धा घरामध्ये जे काही इन्कम येत असेल आणि अचानक एक मोठा खर्च निघाला तर इतर खर्चांवर मग थोडासा ताण येतो. तसं राज्याचं सुद्धा तिजोरीचं असंच आहे. पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर वर्षातून काढायचे आहेत बाजूला, तर मग इतर या काही गोष्टींना ताण सहन करावाच लागणार आहे.